Hello everyone, welcome back to my new vlog. आणि आज आम्ही चाललेलो आहोत मुंबईला बहिणीकडे. जसं की तुम्हाला मी लास्ट व्लॉगमध्ये सांगितलेलं होतं की बहीण माझी मुंबईला शिफ्ट होते, तर आम्ही तिकडे चाललेलो आहोत आज तिला भेटायला. तिने जास्तच फोर्स केलेला आहे मला, ये ताई ये भेटून जा म्हणून मला, त्यासाठी आम्ही चाललेलो आहोत. तर आज चाललेलो आहोत आम्ही फायनली. आणि इथे पहा कौशूला ॲलर्जीचा प्रॉब्लेम असल्या कारणाने AC त्याला सूट नाही होते, त्याच्यामुळे त्याला जास्त स्नीजिंगचा प्रॉब्लेम स्टार्ट झाला होता. आणि तर विहान समोर बसलेला आहे, त्याला मागे यायचं होतं, सारखंच भांडत होता माझ्याशी की मला मागे यायचंय मागे यायचंय. पण पूनमचं जे फोटो फ्रेम आम्ही त्याला गिफ्ट केला होता तर आम्ही ते सोबत घेऊन चाललेलं होतं. आणि इथे फायनली मी कौशूला रुमाल अक्षरशः त्याच्या तोंडाला बांधावा लागला, because AC पण बंद करू शकत नव्हतो आम्ही, त्याच्यामुळे त्याला रुमालाने कव्हरअप करून टाकलेलं होतं. आणि हे पहा इथे फ्रेम ठेवलेली आहे समोरच असं मी, आणि आम्ही चाललेलो आहोत.
इकडे बघ, क्या कर रहे हो?
आणि आज अक्षरशः आम्हाला लेट झालं होतं, आम्ही 10:30च्या पुढे निघालो होतो आणि त्याच्यामुळे आम्हाला इतकी भयानक ट्रॅफिक मिळाली होती की अक्षरशः पुढून आणि मागून पूर्ण एकदम पॅक झालं होतं. आणि आम्ही इतका वेळ तिथे वेटिंगवरती होतो की मागच्या पण गाड्या बिलकुल पण पुढे जात नव्हत्या किंवा पुढच्या गाड्या पुढे सरकत नव्हत्या. इतकं भयानक परिस्थिती तिथे झाली होती. असलं गरम होतं तो लिटरली, एक झालं की एक ट्रॅफिकमध्ये आम्ही अडकतच चाललो होतो आणि खरंच खूप वैताग आला होता. अक्षरशः मला असं वाटत होतं की एक ट्रॅफिकमधून आम्ही निघाल्यानंतर दुसरी ट्रॅफिक आमची वाटच बघत बसलेलं होतं की काय असं वाटत होतं. हे पाहू शकता तुम्ही, इतकं भयानक ट्रॅफिक होती की म्हणजे कितीतरी मिनिटानंतर एक गाडी पुढे सरकायची आणि त्याच्यामध्ये आम्ही इतकं वैतागून गेलो लिटरली. मला जर असं श्वास घ्यायला पण त्रास व्हायला लागला होता. अक्षरशः मी AC बंद करायला लावली आणि खिडक्या ओपन करायला लावल्या, because कौशूला पण तेवढाच त्रास व्हायला लागला होता जेवढा मला त्रास होत होता. लिटरली मला वॉमिटिंग सारखी फिलिंग होत होती. आणि हे जे ट्रॅफिक बघून मला अक्षरशः खरंच म्हणजे खूपच वैतागून गेले होते मी. असं वाटत होतं की आयुष्यात पुन्हा ही चूक मी करणार नाही, त्याच्यामुळे हे सगळं कॅप्चर करून ठेवलंय मी की मुंबईची ट्रॅफिक खूप महागात पडली मला. अक्षरशः खूप उशिरा निघाल्यामुळं मला हा त्रास सहन करावा लागला. अक्षरशः एक ट्रॅफिक झाल्यानंतर दुसऱ्या ट्रॅफिकमध्ये अडकत होतं. खरंच खूप भयानक परिस्थिती होती. आणि कौशू पहा इथे झोपायच्या प्रयत्नात आहे तो पण. त्याला म्हणलं की झोप आता, थोड्या नंतर आपण पोहोचू, तर तो झोपून गेला. तर एक मुलगी रस्त्यावरती हे रोजेस विकत होती आणि तिचा जास्तच आग्रह चालला होता की रोजेस घ्या असं. तर मग म्हणून घेतलेलं आहे. माझ्या बहिणीला पण खूप आवडतात आणि तसं पण तिला द्यायचंच होतं, तर त्या हिशोबानेच मी घेतले.
आलो फायनली.
मम्मा तुम नहीं आ रहे हो?
मैं आ रही हूँ ना.
क्या बड़ा लिफ्ट है, क्या बड़ा लिफ्ट है?
बहुत बड़ा लिफ्ट है ना.
हाँ, छोटा लिफ्ट तो पहले
हमारा छोटा है.
हाँ,
ये बड़ा है बहुत.
हम आ गए आपके पास.
कौन आया? कौन आया? आ जाओ, आ जाओ.
लगेच चॉकलेट, लगेच चॉकलेट शोधायला गेलाय तिथे. मला वाटलं नाही आहे पण. अरे ते जेवण करून घ्या आधी, मग नंतर खाऊया. हे घे, पायनॅपल आणलं तुला.
प्रतीकला सांग, प्रतीकला, प्रतीकचं फेवरेट आहे.
अरे इथे ठेव. ए भय, ए बघ, हे बघ, हे चोर, दुसरा चोर आला आता लगेच फ्रीज बघायला.
हे बघू दे रे, काहीच नाही.
ते चॉकलेट आणून ठेवलेत ना त्यांनी, मला आवडतात म्हणून दोन आणले. रिएक्शन. फायनली एवढ्या ट्रॅफिकमधून आता आम्ही पोहोचलेलो आहोत. थोडंसं फ्रेश वगैरे होतो आणि जेवायला बसतो, because आता 1:30 वाजलेले आहेत आणि इतकं ट्रॅफिक, इतकं ट्रॅफिक तुम्ही बघितलंच असेल. अक्षरशः मी वैतागून गेले होते. आणि आता मी जेवण वगैरे करून घेतो. पूनम मॅडमनी फर्स्ट टाइम pavbhaji बनवलेली आहे, काय माहिती कसं बनवलेलं आहे. तर चला मग.
कौशु कैसे हुआ है बताओ? लाऊ ने बनाया फर्स्ट टाइम वो भी.
हाँ, अभी तो टेस्ट करना तो बाकी है ना.
बता दो, बता दो जल्दी से.
कैसे हुआ है बताओ?
खाने का भी मन कर रहा है, मुंह में पानी आ रहा है.
अच्छा चलो फिर खा लो. बताओ, लाऊ ने फर्स्ट टाइम बनाया ये?
हाँ, फर्स्ट टाइम ही बनाया. बहुत अच्छा है.
बहुत अच्छा है.
तीखा बना है.
अरे ये आ गया.
आता जेवण वगैरे झालेलं आहे आणि मी प्रतीकसाठी अननस कापून देत आहे. आणलं होतं तर कापून देते.
मैं अभी नहीं खाता,
आता मामाचे
ऑरेंज खायचं
मैं नहीं खाता, मैं नहीं खाता, नहीं खाता
रिएक्शन बघायचे.
कोणच नाही खाते.
मामा
तुला आवडतं, तू खा.
यार.
ताई, मामा खात नाही ना ऑरेंज, बहुतेक मुलांना दिले, बळच दिले.
नाही, मी कुठला फ्रूट नाही खात जास्त, मला नाही आवडत.
हा, आता मला रिएक्शन बघायचं.
हा, आंबट असेल ना.
ए तू ते खाऊन बघ ना,
बरं हे बघ.
हा, थांब ना एक मिनिट.
चांगलं आहे का?
हा.
मामाचे रिएक्शन बघायचं, थांब ना.
आणि जेवण वगैरे करून थोडंसं रिलॅक्स झालं होतं आणि सगळे बोलत बसलो होतो, थोडा आराम वगैरे केला आणि आता जस्ट उठलेला आहोत. 4:30 वाजलेले आहेत आणि pavbhaji खूप छान झाली होती. फर्स्ट टाइम बनवली होती बहिणीने, पण इतकी छान झाली होती, खूप छान झाली होती, खूप आवडली मला. आणि मुलं तिथे बघा मोबाईल घेऊन बसलेली आहे दिवसभर.
लोकांची आणि बाकी मोठमोठे हे
अरे याला खोलायचं कसं?
त्याला थोडंसं प्रेस, पण जास्त जोरात नको करू, सांडेल. थोडंसं हळू कर.
कशाला असल्या डब्यामध्ये एवढं भरून ठेवायचं?
हा, अरे उचल ना वरती. हा.
हा आणि असं आहे का?
हा.
छान आहे ग. काय आहे उलट करून ठेवलंय, असं कोण ठेवतं?
अरे बसत नाही म्हणून.
बॅकग्राऊंड हा म्हणजे ते पण IT त्याच्यातले होते.
आणि ह्याला आता असंच करू का?
हा, उलट उलट ठेव.
वा, ग्रेट आयडिया यार.
हा, ही मम्मीची आयडिया.
अभी हम कॉफी बना रहे. मॅडमचा देवारा बघा छोटासा,
त्यांनी काहीतरी IT बरोबर ती कुठं काहीतरी
छोटूस तेवढंच.
कंपनी
अरे किती संपवली आहे काय आहे पोरांना, मी इतकी सांगितलं एवढं छान आहे कॉफी प्या म्हणून, काहीच पिलं पण नाही, काहीच नाही. आणि कसला चमचा ठेवलाय बघा त्यांनी. एवढ्या मोठ्या कॉफीच्या बॉटल मध्ये आणि असला चमचा. आणि याची हालत बघा काय गेली.
ती बसत नव्हती तेव्हा त्याला वाकडं वाकडं केलंय.
त्याला पण मस्त आपली कॉफी रेडी झालेली आहे. चला आपण कॉफी पिऊन घेऊयात.
तर आम्ही चाललेलो आहोत आता. कुठे चाललेलो आहोत ते नाही माहिती, प्रतीकलाच माहिती आहे.
ते पण मला नाही माहिती.
आणि
पहिले आपण अंधेरीला जाणार आहे मेट्रोनी, मग तिथून 15 मिनिट्सचा डिस्टन्स आहे, पण ते कुठं जाणार आहे ते मला माहित नाही.
मला पण माहिती नाही आणि ह्यांना पण माहिती नाही. चोर घेऊन जाणार आहे वाटतं कुठेतरी, एवढंच माहिती आहे आम्हाला. आणि पोरं पण तिथे रेडी झालेली आहेत. आमच्या मॅडमचा आज काय वॉशिंग मशीन आलेलं आहे.
हा करतो.
वॉशिंग मशीन ओपनिंग अनबॉक्सिंग केलेली नाही अजून, आजच आलेलं आहे.
2 2 10
चलो.
चुचू चास म्हणजे
काय माहिती त्याची ती स्टाईल आहे काय मग.
हा.
Evil train, evil train, evil train. क्या बड़ा लिफ्ट है, वाह।
त्याला लय आवडतं, खूप मोठी लिफ्ट आहे म्हणते. आमची लिफ्ट छोटी आहे ना, इतना बडा लिफ्ट आहे म्हणते.
हो बाबा, स्विमिंग पूल जायचे, स्विमिंग पूलला जायचे.
स्विमिंग पूल नहीं, हम तो beech जा रहे हैं मम्मी, नहाने के लिए।
स्विमिंग पूल कोणी सांगितलं त्याला? स्विमिंग पूल नाही जा रे बच्चा.
देव जाणो, मी तर नाही बोलले काय असं,
हा हा, येस येस.
एक बहुत बड़ा स्विमिंग पूल।
मी तर काय बोलले सुद्धा नाही तुला.
हाँ बहुत बड़ा, बहुत बड़ा।
ते कसं स्विमिंग पूल नसेल तर मग मारणार स्विमिंग पूल.
हमारे
शिकले तर राहू मला माहिती का, सेमच वाटलं लोकलमध्ये आणि ह्याच्यामध्ये काय फरक नाही वाटत.
आज गर्दी होती, आज तर नसते कधी आज.
हां काय लोकल सारखं सेम फिलिंग होतं मला काय. वियान आप किधर जा रहे हो? स्विमिंग पूल जा रहे हो?
हाँ
अरे बाप रे,
स्विमिंग पूल नहीं, बहुत बड़ा स्विमिंग पूल में जा रहे beech
स्विमिंग पूलच म्हणतोय सगळ्याला तो. Swimming pool, swimming pool, swimming pool जा रहे हो?
हाँ
अरे बाप, सगळ्याला स्विमिंग पूलच.
बहुत खतरनाक।
हा बहुत खतरनाक है.
दोघं जरा झोपा. मामा थोडं ओरडा त्याला नंतर.
रियान चलो सो जाओ. गेले पळून. तर आताच आम्ही घरी आलेलो आहोत आणि फ्रेशन अप होऊन आता झोपण्याची तयारी करत आहोत. मस्त एन्जॉय केलं आणि मॅडम आमच्या बाहेर इथं झोपायची तयारी आणि खूप छान एन्जॉय केलं. मग मस्त जेवण वगैरे केलं, समोर ते पान वगैरे खाल्लं, तर खूप छान. आणि खूप ट्रॅफिक होती, त्याच्यामुळे व्हिडिओ वगैरे काही येतं नाही. juhuchupati ला गेलो होतो तेव्हा खूपच उशीर झाला होता आणि अंधार झाला कारण आम्ही लगेच तिथून निघालो आणि पोरं एकदमच खेळण्यासाठी उतावळी झाली होती तिथं आणि त्याच्यामुळे मग म्हटलं जाऊ दे उगाचच कशाला अंधारामध्ये. तर अंधार असल्या कारणाने काही दिसत पण नव्हतं आणि त्याच्यामुळे मुलं पण थोडीफार खेळली आणि मग निघालो आम्ही तिथून लगेच जेवण वगैरे करून मस्तपैकी आणि आलो घरी. आता फ्रेशन अप वगैरे होऊन मस्त बसलेलो आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा छोटासा व्लॉग नक्की कमेंट करून सांगा. तोपर्यंत
Do like, share, comment and subscribe to our YouTube channel.
<laughs> So चला मग, till then take care and bye bye.